आजची समुपदेशन समुपदेशनाबद्दलची एक दिवसीय कार्यशाळा इथे संपन्न होत आहे. मित्रो, या प्रसंगी इथे उपस्थित असलेले आपल्या शिरीष समुपदेशन म्हणजे काय? मित्रांनो, आपण सर्वजण तुम्ही आता अठरा ते बावीस वयोगटामध्ये आहात आणि नुकतंच तुमचं तारुण्य आता कुठेतरी म्हणजे तुम्ही पुढे वाटचाल करणार आहे. तारुण्यातून तुम्ही आता प्रौढावस्थेकडे वाटचाल करतायत आणि ह्या टप्प्यावरती आपल्या वागण्याच्या सवयी, आपले विचार करण्याची पद्धत नेमकी कशी असावी, आपण काय करावं, कोणत्या प्रसंगी कोणते निर्णय कसे महत्त्वपूर्ण ठरतात याबद्दलची दिशा जर आपल्याला तारुण्यावस्थेमध्ये मिळाली तर अतिशय चांगलं असतंय. आणि काउन्सिलिंग म्हणजे स्वतः स्वतःला तर त्याबद्दलचं काहीतरी मिळतंच, परंतु आपण समाजामध्ये जाणार आहोत, आपण कुटुंबामध्ये राहणार आहोत, तर कुटुंब आणि समाजात याबद्दलचे काही चांगल्या गोष्टींचा प्रसार प्रचार व्हावा या दृष्टिकोनातून म्हणजे कोणाला तरी आपल्याला समजवता आलं पाहिजे, कोणाला तरी काहीतरी चार गोष्टी सांगता आल्या पाहिजेत. आपण उच्च शिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही आता ग्रॅज्युएट होणार आहात, काही जण झालेले आहात, तर तुमची एक जबाबदारीची भूमिका असली पाहिजे. तुमच्या आजूबाजूला मित्रमंडळींमध्ये, कुटुंबामध्ये कोणी असेल तर त्याचं प्रबोधन करता यावं म्हणून ही कार्यशाळा निश्चितच उपयुक्त ठरेल असे विषय याच्यामध्ये आहेत.
विनय पाटील सरांना विनंती, आपण स्वागताचा स्वीकार करावा.
आणि लोकसेवक मधुकरराव चौधरी समाजकार्य महाविद्यालयजळगाव आयोजित एक दिवसीय समुपदेशन कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य व आजच्या कार्यक्रमात आजच्या साधन व्यक्ती डॉक्टर कांचन नारखेडे मॅडम, तसेच प्राध्यापिका भारंबे मॅडम व उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, समुपदेशन कार्य आज ही काळाची गरज अशी आहे की गेल्या दोन महिन्यात तीन आत्महत्या शाळेच्या मुलांच्या वाचल्यानंतर मी सरांना बोललो की शाळेतील मुलं एकाच वयाचे, एकाच बेंचवर बसणारे, एकाच वर्गातले, म्हणजे कुठंतरी समाजात काहीतरी अघटित घडतं आहे आणि या विद्यार्थ्यांना समुपदेशन करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एक व्यक्ती तर असा आहे की त्याचे वडील स्वतः ऍक्टिव्ह आहे, सगळ्या याच्यात ऍक्टिव्ह असतात, वेगवेगळे कार्यक्रम ते आयोजित करतात आणि त्यांचाच मुलगा आत्महत्या करतो, ही सुद्धा दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि अशाच गोष्टींमुळे त्यासोबतच हे जेव्हा विषय मी वाचले त्यावेळेस मला लक्षात आलं की विवाहपूर्व समुपदेशन ही पण एक आजच्या समाजातली सगळ्यात मोठी गरज झालेली आहे, कारण की उच्च शिक्षित मुलां मुलींमध्येच हे प्रॉब्लेम्स वाढले आहे विवाहाच्या संदर्भातले. तर हिमोग्लोबिन किती कमी असतं, म्हणजे सरांच्या इथे बसलो होतो तेव्हा मुलींचं हिमोग्लोबिनची लेव्हल काय असते विषय यामध्ये घेतलेला आहे. मानसिक आरोग्य आणि योगा हा सगळ्यात महत्त्वाचा एक वेगळा विषय आहे, कारण की मना असतो म्हणजे याला झालं म्हणजे मलाही झालं असेल असं आपण आपलं आपलंच कन्सिडर करतो. असं जे आहे सध्या त्याच्यातून काही वाच आणि या सर्वांसाठी समुपदेशन होणं अत्यंत गरजेचं होतं. मला इथे प्रमुख अतिथी बोलवलं त्याबद्दल मी.
मी विनंती करते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि लोकसेवक मधुकरराव चौधरी डॉक्टर राकेश चौधरी सर यांना त्यांनी आपलं मनोगत आणि शुभेच्छा या कार्य.
महाराष्ट्र विद्यापीठाच्या माध्यमातून त्यातही प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान हा जो अभियानाच्या अंतर्गत त्यांना जो प्रकल्प मिळालेला आहे विद्यापीठाला, त्या अंतर्गत विविध महाविद्यालयांमध्ये वेगवेगळ्या कार्यशाळा संपन्न होत आहेत. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या या लोकसेवक मधुकरराव चौधरी महा समाजकार्य महाविद्यालयाला विद्यापीठाच्या वतीने एक दिवसीय समुप मुलं आणि मुली म्हणजे विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता समुपदेशन कार्यशाळा आपल्याला आयोजित करण्याचा त्यांनी एक दिला, विद्यापीठाने परवानगी दिली. आणि त्यातूनच आजची ही कार्यशाळा समुपदेशावर आधारित ही आज आपण इथे आयोजित करण्यात केलेली आहे. आणि या कार्यशाळेला च्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आजचे प्रमुख साधन व्यक्ती डॉक्टर कांचन नारखेडे मॅडम, प्रमुख अतिथी शिरीष मधुकरराव चौधरी महाविद्यालयाचे प्राचार्य धनाजी नाना चौधरी विद्याप्रबोधिनीचे संचालक आदरणीय डॉक्टर विनय बागील सर, ह्या कार्यशाळेचे समन्वयक डॉक्टर वाय जी महाजन सर, सोबत व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर कल्पना भारंबे मॅडम, माझे सर्व सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो.
मधुकरराव चौधरी समाजकार्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज आयोजित मुलामुलींसाठी असलेल्या एक दिवसीय समुपदेशन कार्यशाळेसाठीच्या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमंडळी, त्याचबरोबर या उद्घाटन कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून लाभलेले मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर कांचन नारखेडे यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. विशेषतः त्यांना व्हायरल इन्फेक्शन असताना सुद्धा ते आज आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. आज येतील का नाही आणि उद्घाटन.
एक कम्युनिशन पण आहे आणि एक छान कंपनी पण आहे. एका पूर्ण एक संपूर्ण मॅरेजमध्ये या सगळ्या गोष्टी आल्याच पाहिजे.
ती एक जे कम्प्लीट मॅरेज, एक गुड मॅरेजचं एक रिलेशनशिप आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे, असे मार्टिन लुथर त्यावेळेस म्हणून गेले होते. Sir, next slide. पुष्कळदा काय होतं की आधी मॅरेजची डेफिनेशन फक्त ग्रीन पार्टची होती, इकडचा ग्रीन दिसतंय सगळ्यांना, ह्यावाला ग्रीन पार्टची डेफिनेशन होती.
ना, तो होता कोविडचा, बरोबर आहे. कोविडमध्ये जेव्हा सगळं लॉकडाऊन झालं आणि तेव्हा काही चांगल्या गोष्टी पण झाल्या आणि काही वाईट गोष्टी पण झाल्या. चांगल्या गोष्टी मी असं म्हणेन की सगळ्यांना त्यांनी डिजिटलायझेशन शिकवलं, बरोबर आहे.
फक्त ह्यामुळे जमत असतात. आणि प्राणायाम एकच प्राणायाम असा आहे जो हाय बीपी आणि लो बीपी दोघांना चालतो. तुमचा हायपरटेन्शन असेल तरी चालतो आणि लो बीपी असेल, कोलॅप्स होणं, चक्कर येणं, त्याला सुद्धा लो अनुलोम विलोम चालत असतो. आता माझ्याकडे वेळ नाही, नाही तर मी एखादं आवर्तन तुम्हाला दाखवलं पण असतं. त्यानंतर भ्रामरी प्राणायाम हा तुम्हा विद्यार्थ्यांच्यासाठी एकदम चांगला आणि हा एकच प्राणायाम असा आहे जो रात्री बारा वाजता केल्याने सर्वात जास्त फायदे मिळतात.
याच्या त्याच्या मागे लागत नाही ते नपुसकलिंगी. पण जे पाणिनी आहे, जो व्याकरणकार आहे, त्याला तर नपुसकलिंगी म्हणतात. पण नपुसकलिंगी नाही, मन जे आहे ते उभयलिंगी आहे. म्हणजे जो हिंदीमध्ये एक शब्द आहे बघा, उभयलिंगी, तो उभयलिंगी असा शब्दप्रयोग आपल्याला मनाला करता येईल. आता तिसरा प्रश्न असा उभा राहतो की मन नेमकं असतं कुठं, मनाचं स्थान नेमकं कुठं आहे? तुम्ही जर हे विचारलं तर सामान्यपणे सामान्य उत्तर असं मिळतं की इथं आहे, बरोबर? म्हणजे आपण जे सिनेमात ऐकतो, तुम मेरे दिल में रहती हो, तर मग हात इथं जातो. आता पंचायत काय होते की जर मन इथं असल तर हार्ट इम्प्लांट केल्यावर काय करणार? म्हणजे हा मला नेहमीच प्रश्न पडतो. म्हणजे.